pakatle खुसखुशीत असे नारळाचे लाडू तुम्ही अशा पद्धतीने कधीच खाल्ले नसतील. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट असे तयार होतात आणि खायला अगदी रुचकर आणि टेस्टी असे लागतात. तर खूप टेस्टी हे लाडू बनतात, अगदी तोंडात टाकताच हे विरघळतात. तर नक्की आवडतील तुम्हाला. तर हॅलो फ्रेंड, sonali special डिशमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्या अगोदर आपण इथे कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि नारळाचा खीस जो आहे तो नारळाचा खोबऱ्याचा मी ते खीस करून घेतला आणि नंतर तो मिक्सरमध्ये छान फिरवून घेतलेला आहे. व अगदी आपल्याला दोन ते तीन मिनिट छान आपल्याला इथे छान सुवास येऊपर्यंत खोबऱ्याचा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. तर अगदी दोन मिनिट मी परतून घेतलेला आहे. तर आता त्याच कढईमध्ये मी अर्धा वाटी पाणी टाकलेलं आहे व आपल्याला इथे पाक करून घ्यायचा आहे साखरेचा. तर दोन वा चार वाटी इथे खोबऱ्याचा खीस आहे मिक्सरमधून काढून घेतलेला आणि त्यासाठी दोन वाटी साखर लागणार आहे. तर पूर्ण साखर विरघळली की त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी मिल्क पावडर टाकत आहे. मनुके टाकलेले आहेत मी इथे, विलायची पूड आणि आपण भाजून घेतलेला खोबऱ्याचा खीस देखील याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर हे लाडू तुम्ही ओल्या खोबऱ्याचे देखील करू शकता, पण मी इथे असं सुकलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता हे छान एकजीव आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला इथे बंद करून घ्यायचा आहे. तर मिल्क पावडर व बाकीचे जिन्नस सर्व एक सारखे इथे मिक्स झाले पाहिजेत. सर्व याचं मिश्रण जे आहे ते एकजीव झालेलं पाहिजे. तर अगदी दोन मिनिट आपल्याला हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं आहे व नंतर आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी सहज आपल्याला इथे वा लाडू जे आहेत ते वळले जात आहेत, तर खूप वेळ लागत नाही. आणि मिश्रण जर थोडंसं कोरडं वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दूधसुद्धा टाकून हे मिश्रण एकजीव करून त्याचे लाडू वळू शकता. तर इथे एका प्लेटमध्ये मी सुकं कोब खोबऱ्याचा खीस ठेवलेला होता. तर आता हे लाडू मी याच्यामध्ये छान घोळवून घेत आहे, जेणेकरून हे दिसायला अगदी छान दिसतील. तर आता सर्व लाडू मी अशाच पद्धतीने वळून घेणार आहे. तर खूप आपल्याला हे मिश्रण जे आहे ते थंड करायचं नाही आहे, गरम आहे तोवरच आपल्याला इथे लाडू याचे वळून घ्यायचे आहेत. तर खूप रुचकर आणि खूप टेस्टी असे इथे लाडू होतात. तर टिकायला म्हणताल तर महिना दोन महिने हे लाडू व्यवस्थित टिकतात. तर खूप छान आणि टेस्टी अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा व पुन्हा भेटूया असेच एका छानशा स्वीट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.